नमस्कार, मी बाजारभाव अभ्यासक पुरुषोत्तम मेतकर. कपाशीबद्दल माहितीसाठी थोडा एक व्हिडिओ बनवत आहे, कारण की बऱ्याच शेतकऱ्यांनी 10 जून, 15 जून, 12 जून, 1 जून या दरम्यान जी कपाशी लागवड केलेली असेल ना, त्या शेतकऱ्यासाठी हा खास महत्त्वाचा व्हिडिओ आहे. कारण की आता येणाऱ्या सप्टेंबर महिन्यामध्ये या कपाशीवरती खूप मोठ्या प्रमाणामध्ये फुलकिडे म्हणजेच थ्रिप्स याचा अटॅक मोठ्या प्रमाणात दिसून येणार आहे. त्याकरता शेतकऱ्यांनी फिप्रोनिल घटक ज्या औषधीमध्ये हा जास्त प्रमाणात असेल, उदाहरणार्थ काही औषधीमध्ये 5% आहे, 15% आहे, तसेच काही औषधीमध्ये 40% आहे, तर आपला अटॅक तो थ्रिप्सचा अटॅक पाहून आपण फवारणीची तयारी करावी, कारण येणारा सप्टेंबर महिना हा पूर्ण थ्रिप्समध्ये जाणार आहे. आणि राहिला विषय कपाशी वाढीचा, कपाशीची वाढ जी आहे, ज्यावेळेस पाणी पाऊस चालू असतो त्यावेळेस वाढ नियंत्रण औषधी कपाशीवर फवारणी, वाढ नियंत्रण औषधी फवारणी करू नये. कारण की पाऊस चालू असताना जर आपण वाढ नियंत्रण फवारणी औषधी जर केली तर त्यामध्ये आपला म्हणजे फुलं लागायच्या ऐवजी ते फुल पाणी फुलामध्ये थांबून ते गळण्याचा प्रयत्न होतो. जेव्हा जेव्हा पाऊस उघडतो त्यावेळेस काय करायचं आहे की वाढ नियंत्रण औषधी जर फवारणी केली तर तेवढ्या त्या कालावधीमध्ये 10-15 दिवसाच्या कालावधीमध्ये कपाशी फास्ट काम करून फुल पाती आणि बोंडीचं रूपांतर लवकर करते. तर त्याकरता शेतकऱ्यांनी योग्य ती आता काळजी घ्यावी. आपल्या कपाशीला जी भर देण्याची पद्धत आहे, तर बरेच शेतकरी काय करतात, खूप म्हणजे एका फुटाची भर, 9 इंचाची भर देतात कपाशीला. कारण की एवढी जर भर दिली तर त्याच्यामध्ये आपलं नुकसान होऊ शकते. त्यासाठी शेतकऱ्यांनी फक्त 6 इंचाच्या आत किंवा 4 ते 5 इंच पाणी जायसाठी जो रस्ता असतो तेवढीच भर द्यावी. कारण की भर जास्त मोठी दिल्यामुळे सतत जर पाऊस चालू असला तर काय होते की त्या मुळा कपाशीच्या मुळा आहे जमिनीच्या वरती आलेल्या असतात आणि सतत पाऊस चालू राहते आणि त्या मुळा नंतर काम करत नाही आणि ती नंतर कालांतरानं ती कपाशी काय होते की शेंडा पिवळा होते आणि खालचे पानसुद्धा पिवळे होत होत जातात आणि त्याची पानझड व्हायला सुरुवात होते आणि पानाचा काठ हा लाल कलरचा पडतो. तर म्हणून शेतकऱ्यांनी कपाशीला भर देत असताना हा भर कमी प्रमाणात द्यावी, म्हणजे मोठी भर देऊ नका, हेच सांगायचं आहे. ठीक आहे.